अरे बाळा, किती आत आहे तुमची बिल्डिंग. बिल्डिंगला तुमच्या लिफ्ट पण नाही. किती आत यावं लागलं मला. ओळखलं नाहीस?
नाही.
अरे तुझा तो मालेगावचा मामा नाही का, त्याची जाव, जावेची मुलगी, तिची मुलगी मी.
हा. हा.
<laughs> तुला मी लहानपणी पाहिला होता, एकदम लहान चड्डीत होतास तू. आता पण चड्डीतच आहेस, पण आता थोडी मोठी चड्डी झाली. <laughs> येऊ का?
हा हा, या या. काकी, कसं येणं झालं तुमचं?
मच्छर जरा जास्त झाले तुमच्याकडे.
हा ना, हा हा, येणं कसं झालं?
हा माझं येणं. अरे माझा मुलगा नाही का सुहास, सुहास तुझा दादा रे, तुझा दादा रे.
हा हा.
तो लंडनला असतो.
अच्छा, हा.
4 वर्ष झाले त्याला लंडनला पाठवून. तरी 2-3 करोड रुपये खर्च आला त्याला तिथे पाठवायला. त्याचं काही नाही, त्याला तिथे एक मुलगी भेटली, ती आहे इंडियातलीच, ती स्थायिक असते अमेरिकेत. दोघं भेटले कुठे? लंडनमध्ये. <laughs> आणि मग तिथे त्यांचं जुळलं.
अच्छा.
मग म्हटले यावर्षी लग्न करूनच घेऊ. मग त्याचंच आमंत्रण द्यायला तुमच्याकडे आली आहे मी. <laughs> हो, खूपच गरम होतंय.
हो का?
एसी नाहीये?
नाही, एसी नाही आहे.
अरे बापरे, आमच्याकडे हॉलमध्ये 5-5 एसी आहेत.
हा, एक द्या ना मग. काय नाही, लग्न कुठे आहे?
लग्नाला 7 स्टार हॉटेलमध्ये लग्न ठेवलंय.
अच्छा.
सगळे विधी तिथेच होणार आहेत बरं का. साखरपुडा, संगीत, हळद, लग्न, हनीमून. हनीमून तुला कशाला सांगते?
हां हां, आम्ही तरी तिथे काय करणार?
सगळे कार्यक्रम तिथेच होणार आहेत. तुम्ही सगळ्यांनी बॅगा घेऊनच डायरेक्ट 7 स्टार हॉटेलमध्ये यायचंय.
अच्छा अच्छा.
आणि प्रत्येक कार्यक्रमाची थाली जेवणाची 1800 रुपयाची एक आहे.
अरे बापरे, फक्त थाली 1800ची आहे, मग त्यातलं जेवण कितीच आहे?
<laughs> अरे बाळा, जेवणासकट 1800 रुपयाची थाली आहे.
अच्छा अच्छा.
हो, इंडियन, इटालियन, चायनीज, पंजाबी सगळ्या क्युझिन्स आहेत तिकडे.
अच्छा, रशियन पण आहे?
रशियन्स हो येणार आहेत रशियन्स. अरे सुहासच्या मैत्रिणी रशियावरून करवल्या.
हो, मग तर आम्ही नक्की येणार.
हो हो हो, चल हा, पत्रिका घे, आई वडिलांना पण सांग सगळ्यांनी लग्नाला यायचं.
हा हा हा.
हा, पवारांची नावं सगळ्यांची टाकलेली आहेत, पाहून घ्या.
हो हो हो. पवारांची?
हो.
आम्ही चिंगळे.
पवार?
पवार बाजूला राहतात.
अरे देवा.
हा, त्यांच्या घराला लॉक आहे. हा.
अरे बापरे, आता सगळं परत तिकडे पडाया जाऊन सांगायला लागतील मला.
काय?
तोंड दुखे. अरे काय,
हा.
तू देशील का त्यांना पत्रिका?
हो हो, देईल देईल.
तू आलास तरी चालेल, पण डायरेक्ट लग्नालाच ये.
नाही, मी येणारच आहे.
हो का?
हो, येणार, मी येणार. हा, ते हा, रशियन असणार ना तिकडे?
चल चल. हो हो, येणार आहेत सगळ्या रशियन, इटालियन सगळ्या येणार आहेत.
हा हा हा, चला. हा हा हा.